जय देवा जय देवा जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पायी जीव लागा, जय देव जय.
तुळशी माळा गळा गरडीन कंठी, काशी पीतांबर कस्तुरी ललाटी, दिव्य श्रीवर निती भेटी, गरुडा हनुमंत पुढे बेराटी.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पायी जीव लागा, जय देव जय देव.
धन्य क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ते राजा येत दासावया.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पायी जीव लागा, जय देव जय देव.
हरे त्या गुरगुंड्या येते, चंद्रभागे माते सोडून या देते, दिंड्यात काका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णाव घेते.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पायी जीव लागा, जय देव जय.
आषाढी कार्तिकी भक्त गण येते, साधू संत येते, चंद्रभागे माते स्नान जे करते, दर्शन या मात्र या मुक्ती, केशवाची नामदेव माधवाची नामदेव भाई वाढते.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पायी जीव लागा, जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू कैवल्य धामा जय देव जय देव. मानव कुळाचा उद्धारी झाला, उतरले संत अक्कल गावाला. बालकाने त्यांनी चमत्कार केला, बसते दर्शन भोजन पाहिला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
मेंढरा नाता नाता मुक्ता प्राण्यावर अपार प्रीत, मूर्ती वाघारी कमी नाही माता मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
गोसाई रूपात देव आले, मामांचे त्यांनी सत्र पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
देवाला रक्षिते,
जय देव.
वाचालं भगवंते गिरदम जगकृपा तम वंदे परमानंद माधवम. असा श्री मामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळूमामा.
सर्वप्रथम दया क्षमा शांती तिथं भगवंताची वस्ती. या ठिकाणी आलेल्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्वांना जर लक्ष द्या. आज आपल्या गावामधून मामाची पालखी आपल्या गावातून पुढच्या दिशेनं सुगाव पैसमाळ त्या ठिकाणी त्या गावात आपली मामाची पालखी जात आहे. त्या पालखीला आपल्याला सर्व गावातील महिला मंडळ, पुरुष मंडळ, जसं आपल्या गावात मामाची पालखी वाजत वाजत भक्तिभावना नीतिमत्तेने आपल्या गावात मामाची पालखी आली, तशाच पद्धतीने आपल्याला मामाची पालखी पुढच्या गावात नेऊन पोहोचती करायची आहे. गावातील महिला मंडळ, गावातील तरुण मंडळ, गावातील पुरुष मंडळ, संध्याकाळी बरोबर पालखी मामाची जाग्यावर, कारण त्या 6 वाजता मामाची पालखी जाग्यावर पाहिजे. त्याचं कारण काय? कारण मामाची पूजा कारण त्या व्हायला 1 तास लागतो, 1-2 तास लागतो आणि त्याच्यानंतर मामाची आरतीला सुद्धा नियोजन असतं, ते नियोजन करावं लागतं. म्हणून त्याच्यासाठी आम्ही पालखी पुढं पोहोचती करण्याचं कारण म्हणजे मी लवकर जेवढं होईल तेवढं पालखी लवकर का जावं म्हणतो, त्याचं कारण आहे. तुम्ही गाव मिरवणुकीमध्ये सुद्धा पालखी काढत असताना लवकर पालखी आपण काढली पाहिजे, आनंद काय घ्यायचा ते घेतला पाहिजे आणि टायमाला मामाची पालखी जाग्यापर्यंत आम्ही पोहोचती केली पाहिजे. कारण मामाला त्या ठिकाणी आपण सगळ्यांच्या संगतीमध्ये मामा राहत असतो.